Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. नगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध हॉकर्स युनियनच्या आमरण उपोषणाची माजी आमदार यांच्या मध्यस्थीने सांगता. भुसावळ शहरातील हॉकर्स करिता नगरपालिका प्रशासनाने हक्काची जागा तसेच इतर सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी हॉकर्स बांधवांच्या वतीने वारंवार करण्यात आली. परंतु नगरपालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक हॉकर्स बांधवांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने दिनांक 11 सप्टेंबर 2025 पासून स्वर्गीय छबिलदास मार्केट परिसरात हॉकर्स बांधवांनी नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. परंतु भुसावळ विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संतोष चौधरी यांच्या मध्यस्थीने दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली, असे हॉकर्स बांधवांच्या वतीने सांगण्यात आले. प्रतिनिधी सॅमसन शिरसाट, भुसावळ शहर.
असं या ठिकाणी संतोषभाऊ चौधरी यांनी आम्हाला आश्वस्त करून आमचं उपोषण सोडवलं आहे. त्यांच्या हस्ते मी आज उपोषणाची सांगता केलेली आहे.